शिवाजी माने यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांसह केली अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहणी. औसा तालुक्यातील जावळी, मुगळेवाडी, किनीनवरे, मोगरगा, खरोसा परिसरासह शिवारातील पीक नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव मानेसह शिवसेना तालुकाप्रमुख तानाजी सुरवसे, युवासेना जिल्हाधिकारी विजय कसपटेसह शिवसेना पदाधिकारी त्या त्या गावातील गावकऱ्यांसह अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश्य पावसाने औसा तालुक्यातील खरीप हंगामातील शेतीतील मुख्य पीक सोयाबीन, फळबागा, भाजीपाला यांचे झालेले नुकसान, गुरेढोरे, शेती अवजारे यांचे झालेले नुकसान, गावातील घरात पाणी शिरून घरातील अन्नधान्य, गृहोपयोगी साहित्यांची 100% झालेली नुकसान याची तालुक्यातील जावळी, मुगळेवाडी, मोगरगा, किनीनवरे, खरोसा या गावात जाऊन तेथे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करत तहसीलदार घनश्याम अडसूळ, कृषी उपसंचालक दिवेकर, गटविकास अधिकारी आनंद मिरगणे, तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय हाके यांच्याशी त्या त्या गावातील परिस्थितीवर व तेथील अडचणींवर चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांना सरसकट शेती वाहून गेलेले शेती पिकांच्या नुकसानीचे, घरात पाणी जाऊन गृहोपयोगी साहित्य, घराची पडझड झालेले 100% नुकसानीचे पंचनामे करून वरिष्ठांना अहवाल सादर करण्याचे सांगत शेतकऱ्यांना धीर देत राज्य शासनाकडून सर्व निकष बाजूला ठेवून जास्तीत जास्त मदत कशी मिळवता येईल यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून बळीराजाला न्याय देण्यासाठी शिवसेना मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून निसर्गाच्या भयानक परिस्थितीत जिल्ह्यातील शिवसेना आपल्या पाठीशी खंबीर उभी आहे. यामुळे शेतकऱ्यांनी भयभीत न होता स्थिर राहावे असे आवाहन जिल्हा प्रमुख शिवाजी माने यांनी केले. यावेळी माजी उपसभापती दिनकर मुगळे, नरसिंग मोरे, विजयकुमार यादव, मेहराज पटेल, सतीश येरनाळे, चंद्रभान जाधव, सुनील सोनवणे, अनिल चांदुरे, दिनकर जाधव, माधव पाटील, जीवन निकम, अनिल सोनवणे, शिवाजी हंगरगे सह परिसरातील शेतकरी उपस्थित होते. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.
शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आदेशावरून महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली अतिवृष्टी, शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान, हे नुकसान असं आहे की कधीही भरून निघणार नाही. असा पाऊस मी माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही. आज बरेचसे शेतकरी, वयोवृद्ध शेतकरी सांगतात की अशी अतिवृष्टी कधी झालीच नाही, एवढं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. फक्त एवढ्या नुकसानीवर भागलंय का? नाही.
आता शेतातलं तण काढणं, शेतातलं उभं पीक काढणं, सोयाबीनचं कसपट काढणं सुद्धा शेतकऱ्याला अवघड झालेलं आहे. आणि या शेतातून आता आपण परिस्थिती पाहताय, पाणी वाहतंय. हे रान आता जवळपास दीपावलीपर्यंत दुरुस्त करता येत नाही. म्हणजे रबीचं सीझन सुद्धा शेतकऱ्याला घेता येणार नाही अशी परिस्थिती आहे. कदाचित एक 5-10% लोक असतील ज्याकडे पाण्याचं साधन आहे, ते रबीचं कुठंतरी पेरा करतील, काहीतरी उपजीविका भागवण्याचा प्रयत्न करतील. परंतु 90% शेतकरी, या महाराष्ट्रातला शेतकरी, लातूर जिल्ह्यातला शेतकरी, खास करून औसा आणि निलंगा पट्ट्यातले शेतकरी अत्यंत दयनीय अशा अवस्थेत जीवन जगत आहेत. आणि म्हणून शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आम्हा तमाम शिवसैनिकांना दिलेला आदेश आहे, शेतकऱ्याच्या सोबत जावा, शेतकऱ्याच्या बांधावर जावा, शेतकऱ्याला धीर देण्याचा प्रयत्न करा. हे सरकार तुमचं आहे. या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून बसणारे एकनाथराव शिंदे साहेब शेतकऱ्याचे कैवारी आहेत हे सांगा आणि शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. निश्चित स्वरूपानं जमल तेवढी मदत सरकार करणार आहे, परंतु स्वतः एकनाथराव शिंदे साहेब सुद्धा करणार आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तसा निर्णय घेतलेला आहे. म्हणून मी माझ्या शेतकरी बांधवाला विनंती करतोय, हताश होऊ नका, निसर्गाच्या पुढे आपण हात टेकू नका. होय, निश्चित स्वरूपानं याही कठीण प्रसंगामध्ये आपण मात करूया, मार्ग काढूया. शेतकऱ्या एवढा खरा तर दिलदार कोणीच नाही. हे नुकसान फक्त आणि फक्त शेतकरी सहन करू शकतात, बाकी कोणी सहन करू शकत नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या पाठीमागं शिवसेना ताकदीनं उभी आहे. आज औसा तालुक्यातील जावळी, लामजना, मोगरगा, मुगळेवाडी, किनी, खरोसा या गावांना भेटी देणार आहे. बऱ्याच भेटी झाल्या आहेत, बाकीच्या भेटी अजून शिल्लक आहेत. उद्यापासून देवणी आणि शिवरामपूर तालुक्यामध्ये मी आहे. संपूर्ण जिल्हा मी स्वतः पिंजून काढणार आहे, फिरून काढणार आहे आणि सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांकडे हा सदरील अहवाल मी सादर करणार आहे.